छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यामध्ये बोदवड या गावात शेतकऱ्यांनी भन्नाट आयडिया लावली आहे मराठवाड्यात दुष्काळ सदृश्य परिस्थिती असल्यामुळे आपल्या शेततळातील पाणी चोरीला जाऊ नये आणि शेती पिकांची जंगली प्राणी नुकसान करू नयेत म्हणून या शेतकऱ्याने आपल्या संपूर्ण शेतशिवारात तीनशे साठ डिग्रीचा सीसीटीव्ही कॅमेरा लावला आहे मराठवाड्यात एकीकडे भीषण पाणी टंचाई आहे तर दुसरीकडे या शेतकऱ्यांनी पाण्याचे योग्य पद्धतीने काटकसर करून आणि नियोजन करून अडीच एकर क्षेत्रावर मिरची आहे पाण्याची चोरी होऊ नये म्हणून कॅमेरा काय संकल्पना संकल्पना अशी या वर्षी खूप पाणी आहे पाऊस हो कमी झाल्यामुळं यावर्षी अत्यंत भीषण दुष्काळ परिस्थिती असल्यामुळं आम्हाला या वर्षी सी सी टी व्ही बसावा लागला कारण की आपलं सर्व सर्व नियोजन आपण घर बसल्या सुद्धा आपल्या शेतात बघता येतं पाणी चोरीला पाणी चोरी आतापर्यंत गेले नाही पण ते सांगता येत नाही रात्री बिरात्री कोणी घेऊन जाऊ शकता आणि दुसरीकडे कॅमेरा चौशिष्ट असं आहे कि ते एक सेक्युरिटी म्हणून आपलं काम करतो मिरचीचं कसं फायदा या होतो मिरची पण प्राण्यापासून मिरचीच सांगायचं झालं तर मिरचीच जंगली प्राण्यापासून संरक्षण होतं आपण घरी पण असलो तरी आपल्या तिथून येतं कॅमेराद्वारे मोबाईलला कनेक्ट आहे तो त्याच्यामुळे त्याचा फायदाच होतो अजून हा इथं जर कोणी आलं आपल्या कॅमेऱ्याच्या निगराणीमध्ये आपल्या शेतात जरी आलं तर आपल्याला लगेच त्याचं स्क्रीनशॉट मारून आपल्याला नोटिफिकेशन पाठवतो ना ना। मी रामेश्वर काश्नाथ गावाने रानार बोदवड तालुका सिल्लोड जिल्हा छत्रपती संभाजीनगर